चालवलेले आहेत त्या दोघांमधले एक काका आणि एक भाऊ असे माझे परममित्र वैभव काका, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, ज्याचा उल्लेख एक दोन वक्त्यांनी केला की मला कालच म्हाडाचे उपाध्यक्ष झालेले विक्रम भाऊ पाटील यांच्या घरी जेवण करून ट्रेन पकडण्याची घाई आहे आणि त्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि एखाद्या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहतात हे बघून प्रचंड आनंद झाला. अशा प्रचंड संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, एक 8-10 दिवसापूर्वी मला निरोप आला की गौरव भाऊंचा वाढदिवस आपल्याला करायचा आहे आणि त्या वाढदिवसाला उपस्थित राहायचं. साधारणतः ज्या ज्या कार्यक्रमाला शक्य आहे त्या सगळ्या कार्यक्रमांना मी हो म्हणत असतो, त्याप्रमाणे हो म्हटलं. आणि आपण सगळेजण वर्तमानपत्र वाचतो, टीव्ही पाहतो. गेल्या 2-3 दिवसामध्ये खूप मोठ्या राजकीय घटना या महाराष्ट्रामध्ये घडतायत आणि ते मला येणं अशक्य वाटायला लागलं. परंतु मी मनाशी निर्धार केला होता की ज्या प्रकारे हा तरुण काम करतोय त्याला शाबासकी देण्यासाठी, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी त्याच्या वाढदिवसाला आपण काही करून गेलं पाहिजे. आणि त्यामुळे काल रात्रभर अनेक बैठका, कारण महाराष्ट्रात खूप भूकंप घडवायचे ना, अनेकांनी तर असं म्हटलं की आज तुम्ही भूकंप घडवायला जाताय का, तर म्हटलं ह्या भूकंपाची आवश्यकता नाही, आमच्याबरोबर आहेतच, फॉर्मॅलिटी फक्त राहिलेली आहे. आता मला सांगा की वैभव काकांनी भाषणामध्ये गौरवच्या वाढदिवसानिमित्ताने कमीच बोलले आणि माझ्यावर जास्त बोलले. मग कमी पडलं म्हणून काय तर गौरव माझ्यावर बोलला. आता एवढी माझी स्तुती केल्यानंतर आणि माझा रंग गडद भाजप असल्यानंतर आता त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं काय राहिलं आहे. आणि त्यामुळे काल रात्रभर खूप प्रकारच्या बैठका होऊन सुद्धा मी जिद्दीने निर्णय केला की बाय रोड का होईना परंतु आपण या वाढदिवसाला पोचायचं आणि आलो, फार बरं झालं. गौरववर किती प्रेम आहे लोकांचं हे या ठिकाणी मला पाहायला मिळालं. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आयुष्यामध्ये आपण स्वतःच्या व्यक्तिगत जीवनासाठी खूप जगतो, पैसे कमवतो, घर बांधतो, गाडी घेतो, लग्न करतो, मुलं होतात, त्यांची शिक्षण होतात, पण त्याच्यातून घरातले लोक सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याबरोबर राहत नाही. मुलं मोठी झाली की ते विसरतात की आपल्या आईबापाने आपल्याकडे काय केलं. पण इतक्या मोठ्या संख्येने लोक ज्यावेळेला वाढदिवसाला उपस्थित राहतात त्यावेळेला घरातल्या माणसापेक्षा सुद्धा गौरव भाऊसारख्या माणसाने काही जास्त आपल्यासाठी केलेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपल्याला वाढदिवसाला गेलं पाहिजे. संध्याकाळची वेळ आहे, ग्रामीण भागांमध्ये धारांची मोठ्या प्रमाणात धावपळ असते, महिलांना स्वयंपाक करायचा असतो, नवरा भाऊ घरात जेवायला यायचं असतं आणि सगळ्यात म्हणजे सिरियल असतात, तर त्या सिरियल सुद्धा टाळून जेवायला लोक येतात, त्याला तेवढ्या प्रकारचं काम हे गौरव भाऊने केलेलं आहे.
आपल्या सगळ्यांना खरं म्हणजे माहीत असल्यामुळे वेगळं मी सांगण्याचं कारण नाही. 10 वर्ष सरपंच राहताना एक आदर्श सरपंच, एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं. आणि मला असं वाटतं की आगामी काळामध्ये वैभव काका आणि गौरव भाऊ यांनी एकत्र राहून काम करायचं म्हटलं तर ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये जे आम्हाला घडवायचं आहे ते घडवायला अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे या वाढदिवसाच्या निमित्ताने दोनच विनंत्या करून मी माझं बोलणं संपवणार आहे. एक विनंती अशी की ह्या दोघांनी, काका पुतण्याने एकत्र राहून काम केलं पाहिजे. आपण सगळ्यांनी सुद्धा सातत्याने हा प्रयत्न केला पाहिजे की हे कुटुंब एकत्र राहिलं पाहिजे, तर ताकद आहे. आपण ग्रामीण भागामध्ये उदाहरण देतो की एक काठी मोडणं सोपं असतं, पण त्या काठीचा बंच केला, त्या काठीचा गठ्ठा केला तर मोडणं अशक्य असतं. या तालुक्यातले काही नेते असे आहेत की ज्यांना घर फोडणंच माहिती, त्यांना द्वेषच माहिती आहे, ते खुणशी आहेत, त्यांना कुठलंही रचनात्मक काम जमत नाही. पण आजपर्यंत अशी मोठमोठी कुटुंब, मोठमोठे नेते वेगवेगळे ठेवण्यातून त्यांनी राज्य चालवलं. दिवस गेले त्यात, आता फार दिवस राहिले नाहीत, 5-6 महिनेच राहिलेले आहेत. आणि त्यामुळे ह्या तालुक्यामध्ये जर चमत्कार करायचा असेल तर सगळ्यांनी एकोप्याने काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने काका आणि भाऊ दोघांना मी आवाहन करणार आहे की आपण एकत्र राहून काम केलं, निवडणूक तर जिंकू. भारतीय जनता पार्टीने गेल्या 4 वर्षामध्ये एकही निवडणूक हरली नाही. आणि प्रत्येक निवडणुकीला ज्या काँग्रेस राष्ट्रवादीने गणपती पाण्यात ठेवला की आता ही जिंकणार, आता ही जिंकणार, अशी कुठलीही निवडणूक गेल्या 4-4.5 वर्षामध्ये नांदेड महानगरपालिका अपवाद सोडला तर कुठलीही निवडणूक त्यांना जिंकता आली नाही. मुंबई जिंकता आली नाही, ठाणे जिंकता आली नाही, कल्याण जिंकता आली नाही, जिल्हा परिषदेत कोल्हापूर नाही, सांगली नाही. आणि त्यामुळे निवडणुका तर जिंकूच, पण ह्या तालुक्यातल्या, ह्या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं हित करायचं असेल तर दुसरं आव्हान मी त्यांना असं करणार आहे की गट तट न पाहता लोकांना मदत करणारं काम करा, जे नागनाथ अण्णांनी केलं. आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये अक्षरशः योजनांचा पाऊस पडतोय. प्रत्येकाच्या अकाउंटला 6,000 रुपये भरण्याचा विषय असेल, गरोदर स्त्रीच्या अकाउंटला ती गरोदर राहिल्यानंतर 5,000 रुपये भरण्याचा विषय असेल, प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 5 लाखाचे औषधोपचार मोफत असतील. 10 कोटी घरांना म्हणजे 50 कोटी लोकांना वर्षाला 5 लाख रुपयाचे औषधोपचार मोफत मिळणार आहे. वर्षाला 6,000 रुपये 12 कोटी लोकांच्या अकाउंटला पडणार आहे. तर ते 2,000 मोठ्या प्रमाणात पडायला सुरुवात झाली. हा असा योजनांचा जो पाऊस पडतोय तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे.
मी आज येण्यापूर्वी निशिकांत दादांच्या मेडिकल कॉलेजमध्ये चहा प्यायला गेलो आणि त्यावेळेला त्यांनी माझ्यापुढे एक आकडेवारी मांडली, ती फार सिरियस आहे, ती फार गंभीर आहे. ते म्हणाले की ह्या तालुक्यामध्ये ज्यांची जमीन 1 एकर आहे किंवा 1 एकरपेक्षा जास्त अशी फक्त 300 लोक राहिलेले आहेत. याचा अर्थ ह्या तालुक्यामध्ये समजा एक 2-2.25 लाख लोक राहत असतील तर त्यातल्या 300 सोडून बाकीच्यांची जमीन ही वाटणी होता होता 10 गुंठे, 20 गुंठे, 27 गुंठे राहिली. त्याच्यात त्याचं कुटुंब चालवायचं असेल तर त्या कमी जमिनीमध्ये सुद्धा त्याला कसं जास्त उत्पादन मिळेल, त्याच्या उत्पादनाला भाव कसा मिळेल, केवळ 20 गुंठ्याच्या शेतीवर त्याचं कुटुंब चालू शकणार नाही, त्याला जोडधंदा कसा मिळेल, साखर कारखाना याच्यापुढे जास्त चालूच शकणार नाहीत आणि त्यामुळे वेगवेगळ्या उत्पादनांवर प्रक्रिया करणारे कारखाने कसे सुरू होतील. एक काळ हा प्रस्ताव आला की मोठ्या प्रमाणात ऊस लावला जावा आणि त्याचे कारखाने व्हावेत, त्यातून ऊसाला चांगला भाव मिळेल. पण याच्यापेक्षा जास्त साखर निर्माण झाली तर साखरेचे भाव इतके पडतील की आहेत ते कारखाने पण चालणार नाही. आणि त्यामुळे त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी दूरदृष्टीने साखर कारखाने उभे केले, सूतगिरण्या उभ्या केल्या. आता 5-10 5-10 कोटीचे छोटे प्रकल्प उभे करण्याची आवश्यकता आहे की ज्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्याच्या मालावर प्रक्रिया होईल, त्याला भाव चांगला मिळेल, पण बरोबरीने 100-200 100-200 100-200 लोकांना रोजगार मिळेल. जोपर्यंत माणसाला स्वतः कमवलेले पैसे मिळत नाहीत तोपर्यंत तो स्वाभिमानाने जगत नाही. आणि त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने मी गौरवला असं म्हणेन की 35 वर्ष केवळ तुझी झालेली आहेत, अजून 60-65 वर्ष या कुटुंबातला प्रत्येक माणूस हा तब्येतीने दणकट आहे आणि ते जगतील 100 वर्ष गौरव भाऊ, 65 वर्ष या माणसाच्या हाताशी आहेत. त्यातील 30-35 वर्ष ज्याला आपण म्हणतो की ऍक्टिव्ह सामाजिक कामामध्ये त्याला मिळतील, एवढी वर्ष ज्या माणसाच्या हाताशी असतात त्या माणसाने लांबची दृष्टी ठेवून काम करायचं म्हटलं तर एका माणसाचे प्रश्न ह्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये शिल्लक राहणार नाहीत. आणि त्यामुळे वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेव्हा विचारलं की एवढ्या बाय रोड प्रवास करून 500 किलोमीटर कोणाकडे चाललाय, आणि जेव्हा मी सांगितलं की मी गौरवभाऊंच्या वाढदिवसाला चाललोय, त्यांनी शुभेच्छा पाठवल्या आहेत. आणि त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या वतीने शुभेच्छा तर देतोच, पण बरोबरीने पुन्हा एकदा या काका आणि भाऊ दोघांनी एकत्रपणे या तालुक्याचा, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी काम करावं असं एका अर्थाने आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो.
धन्यवाद दादा. यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी उमेश कानडे, सदस्य ग्रामपंचायत वाळवा यांना विनंती करते आणि प्रेक्षकांना एक विनंती.